Hi friend, Sanghamitra art and क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोती ज्वेलरी डिझाईन दाखवणार आहे आणि खूप सुरेख अशी मोती ज्वेलरी डिझाईन आहे. संपूर्ण डिझाईन तुम्ही बघा, वेगवेगळे पॅटर्न आहेत. मंगळसूत्र डिझाईन विथ इयरिंग डिझाईन, खूप सुरेख असे मणी मंगळसूत्र डिझाईन आहे ते, म्हणजे मोतीमध्ये. आणि तुम्हाला ही मोती ज्वेलरी नक्की आवडेल. तुम्ही पूर्ण बघा व्हिडिओ. इथे सर्व प्रकारचे मोती डिझाईन दिलेले आहेत. नेकलेस डिझाईन, नथ डिझाईन, चौकोर, खूप छान अशी डिझाईन आहे. आणि नथ तर अगदी ब्युटिफुल नथ आहे, मोती नथ. हे बघा इथे पूर्ण आहे मंगळसूत्र डिझाईन, मोती नथ, कानातले आणि प्रत्येकाची डिझाईन अगदी सुंदर सुंदर डिझाईन आहेत. हे बघा किती सुरेख डिझाईन आहे. हे मंगळसूत्र, नथ मंगळसूत्र, हे बघा कानातले पण किती सुरेख आहेत आणि कुठल्याही साडीवर मॅचिंग होणारे कानातले आहेत. बघू शकता तुम्ही कशी. हे बघा तीन प्रकारचे वेगवेगळे रिंग, हे नथ डिझाईन, नथ मणी मंगळसूत्र डिझाईन, खूप सुरेख असं काळ्या मणीतलं हे नथ मंगळसूत्र डिझाईन आहे आणि हे कडा डिझाईन आहे. तुम्ही कडा डिझाईन लहान मोठी साईज करू शकतात, ॲडजस्टेबल हे कडा डिझाईन आहेत. आणि मोतीमध्येही कडा डिझाईन आहे, गोल्ड आणि मोतीमध्ये छान असे कडा डिझाईन आहे. आणि हे नथ डिझाईन वेगवेगळे प्रकारचे आणि कळा डिझाईन वेगवेगळे प्रकारचे आहेत. तुम्ही पूर्ण ही कळा डिझाईन बघा आणि याच्यातली जी कळा डिझाईन तुम्हाला आवडली असेल त्याचा नक्की तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला कळा डिझाईन घेतील. आणि या कळा डिझाईनची किंमत आहे दोनशे ऐंशी रुपये. खूप सुरेख असं हे कळा डिझाईन आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर मी ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग हे सर्व दाखवत असते आणि थ्रेडिंगचे मी इथे व्हिडिओ टाकत असते. जर तुम्हाला काही शिकण्याची इच्छा असेल ब्लाऊज कटिंग वगैरे तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी ते सर्व प्रकारचे व्हिडिओ टाकत असते आणि तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.